कधी विचार केला आहे का, काही लोक भेटले की क्षणात विसरले जातात आणि काही लोक एकदाच भेटले तरी कायम मनात घर करून बसतात. त्यांच्याकडे फार पैसे, सौंदर्य किंवा पद नसतं, तरीही ते लोक वेगळे का वाटतात? कारण लोक तुम्हाला लक्षात ठेवतात तुमच्या शब्दामुळे नाही, तर तुमच्या वागणुकीमुळे, भावना आणि जाणीवेमुळे. चला तर पाहूयात अशा कोणत्या 7 गोष्टी आहेत ज्या त्या गोष्टींमुळे तुम्ही कायम लोकांच्या लक्षात राहता. नंबर 1, तुमचं बोलणं कमी पण खोल असतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी बोलता, तर याचा अर्थ असा की तुम्ही विचार न करता शब्द वापरत नाहीत. सगळं काही लगेच बोलून टाकणं ही हुशारी नसून योग्य क्षण ओळखून त्या क्षणी योग्य शब्द बोलणं ही खरी समज आहे. तुमचे शब्द कमी असले तरी त्यामागचा अनुभव, जाणीव आणि प्रामाणिकपणा असतो. त्यामुळे ते थेट समोरच्याच्या मनाला भिडतात. तुम्ही बोलताना फक्त उत्तर देत नाही, तर समोरच्याला विचार करायला लावता, स्वतःकडे पाहायला भाग पाडता. अशा शब्दांचा आवाज मोठा नसतो, पण त्यांचा परिणाम खोल असतो. म्हणूनच लोक तुमचं प्रत्येक वाक्य नाही, पण तुमचं बोलणं कसं वाटलं हे कायम लक्षात ठेवतात आणि हळूहळू तुमचं अस्तित्व त्यांच्या मनात ठसलं जातं. नंबर 2, तुम्ही समोरच्याला मनापासून महत्त्व देता. याचा अर्थ फक्त ऐकणं नाही, तर पूर्णपणे उपस्थित असणं असा होतो. जेव्हा तुम्ही कोणाचं बोलणं मध्येच तोडत नाहीत, फोन बाजूला ठेवता, डोळ्यात डोळे घालून शांत, तेव्हा समोरच्याला पहिल्यांदा वाटतं इथे माझं बोलणं ऐकलं जातंय. आजच्या धावपळीच्या जगात प्रत्येक लोक फक्त आपली गोष्ट सांगण्यात व्यस्त असतात. कुणाला समजून घेण्याची, त्याच्या भावनांची जागा देण्याची तयारी फार कमी लोकांकडे असते. अशा वेळी तुम्ही जर कोणाचं दुःख, आनंद किंवा संभ्रम न थांबवता तर ते शब्दांपेक्षा मोठं असतं. कारण त्या क्षणी तुम्ही त्याला सल्ला देत नाहीत, न्याय करत नाही, फक्त माणूस म्हणून त्याच्यासोबत उभे राहता. आणि म्हणूनच लोक तुमचं ऐकणं विसरत नाहीत. त्यांना आठवतं की त्यांच्या आयुष्यात कधीतरी कुणीतरी होतं ज्याने त्यांना खऱ्या अर्थाने महत्त्वाचं वाटायला लावलं. नंबर 3, तुम्ही खरे असता, बनावट नाही. याचा अर्थ असा की तुम्ही परिस्थितीनुसार मुखवटे बदलत नाही. लोक हुशार नसले तरी खोटेपणा, दिखावा आणि बनावटपणा ते पटकन ओळखतात. कारण शब्द खोटे असू शकतात, पण वागणूक कधीच खोटं बोलत नाही. तुमचं साधेपण म्हणजे कमकुवतपणा नसून स्वतःबद्दल आत्मविश्वास असणं आहे. तुम्ही जसे आहात तसेच राहा. कोणाला इम्प्रेस करण्यासाठी वेगळं होण्याचा प्रयत्न करत नाही. तुमचं निखळ हसणं मनातून येतं, म्हणून ते समोरच्याच्या मनाला भिडतं आणि तुमचं प्रामाणिक वागणं लोकांना सुरक्षित वाटायला लागतं. आजच्या जगात बरेच लोक फक्त दाखवण्यासाठी चांगलं वागतात, पण आतून वेगळे असतात. अशा गर्दीत खरा माणूस लगेच ओळखू येतो. म्हणूनच खरे लोक कमी असतात, पण जे कमी असतं ते जास्त किमतीचं ठरतं. म्हणूनच खरा माणूस कायम लोकांच्या लक्षात राहतो. नंबर 4, तुम्ही कोणालाही कमी लेखत नाही. याचा अर्थ असा की समोरचा माणूस मोठ्या पदावर आहे की साध्या कामावर, श्रीमंत आहे की सामान्य, यावरती तुमचं वागणं कधीच अवलंबून नसतं. तुम्ही माणसाकडे त्याच्या ओळखीने नाही तर त्याच्या माणूसपणाने पाहता. त्यामुळे तुमचा आदर बनावटी नसतो, तो प्रत्येकासाठी समान आणि मनापासून असतो. आजच्या जगात बरेच लोक फक्त गरजेपुरतं, स्वार्थापुरतं किंवा फायद्यासाठी आदर दाखवतात, पण तुम्ही कोणताही फायदा न पाहता समोरच्याला मान देता. हे लोकांच्या मनात खोलवर स्पर्श करतं. अशा वागणुकीमुळे समोरच्याला स्वतःची किंमत जाणवते आणि ही भावना आयुष्यभर लक्षात राहते. कारण पैसा, पद किंवा ओळख बदलू शकते, पण ज्याने आपल्याला माणूस म्हणून आदर दिला तो माणूस कधीच विसरला जात नाही. नंबर 5, तुमच्याजवळ सकारात्मक ऊर्जा असते. याचा अर्थ असा नाही की तुमच्या आयुष्यात कधीच अडचणी नसतात, तर याचा अर्थ असा आहे की अडचणी असूनही तुम्ही त्यांना कसं सामोरे जाता हे लोकांना जाणवतं. काही लोकांशी थोडं बोललं तरी मन हलकं होतं, कारण त्यांच्या शब्दात तक्रार नसते, निराशा नसते, तर समज, शांतता आणि आशा असते. तुमचं हसणं बनावटी नसतं, ते आतून येतं. तुमची शांतता गोंगाटातही स्थैर्य देते आणि तुमचा दृष्टिकोन प्रत्येक परिस्थितीत थोडं उजळ काहीतरी दाखवतो. त्यामुळे समोरच्याला वाटतं की या माणसासोबत असताना मी स्वतःला मजबूत, थोडं शांत वाटतो. ही ऊर्जा शब्दात सांगता येत नाही, पण ती स्पष्टपणे जाणवते. म्हणूनच लोक नकळत तुमच्या जवळ यायला लागतात, तुमच्याशी बोलायला आणि तुमच्या आसपास राहायला पसंत करतात. कारण सकारात्मक ऊर्जा थकवत नाही, ती बळ देते. नंबर 6, तुम्ही चुका मान्य करता. याचा अर्थ असा नाही तुम्ही कमकुवत आहात, तर याचा अर्थ असा की तुम्ही स्वतःशी प्रामाणिक आहात. माझी चूक झाली असं म्हणायला अहंकार बाजूला ठेवावा लागतो आणि तो प्रत्येकालाच जमत नाही.
बरेच लोक चुका झाकण्याचा, दुसऱ्यांवरती ढकलण्याचा किंवा स्वतःला बरोबर ठरवण्याचा प्रयत्न करतात. पण जेव्हा तुम्ही जबाबदारी स्वीकारता तेव्हा समोरच्याला तुमच्यावरती विश्वास ठेवायला कारण मिळतं. कारण अशा माणसाला सत्यापेक्षा स्वतःचा अहंकार मोठा नसतो. परफेक्ट असल्याचं नाटक करणारा माणूस दूरचा वाटतो, पण चूक मान्य करणारा माणूस जवळचा वाटतो. अशा प्रामाणिकपणामुळे नात्यात पारदर्शकता येते, गैरसमज कमी होतात आणि आदर वाढतो. म्हणूनच लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात, कारण त्यांना माहीत असतं हा माणूस चुकला तरी ते लपवणार नाही आणि योग्य ते सुधारण्याची ताकद त्याच्यात आहे. नंबर 7, तुम्ही विश्वास तोडत नाही. याचा अर्थ असा की लोक तुमच्यासमोर आपलं मत उघडायला घाबरत नाहीत. लोक पैसे, यश किंवा शब्द विसरू शकतात, पण विश्वासघाताची जखम कधीच विसरत नाहीत, कारण तो मनावर खोल परिणाम करतो. तुम्ही दिलेलं वचन पाळता, छोटं असो वा मोठं, आणि म्हणूनच लोक तुमच्या शब्दावरती विसंबून राहतात. कुणाचं गुपित तुम्ही कधी चर्चेचा विषय बनवत नाहीत, त्यामुळे समोरच्याला सुरक्षित वाटतं. तुम्ही समोर चांगलं आणि पाठीमागे वेगळं असं वागत नाही. तुमची निष्ठा दोघांकडे सारखीच असते. आजच्या स्वार्थी जगात असा प्रामाणिकपणा, विश्वास फार दुर्मिळ आहे. म्हणूनच लोक तुमचं नाव विसरत नाहीत, कारण त्यांच्याजवळ विश्वास ठेवता येतो तो माणूस आयुष्यात कायम लक्षात राहतो. तर मंडळी, लोक तुम्हाला तुमच्या कपड्यांमुळे किंवा तुमच्या ब्रँडमुळे किंवा समाजातील स्टेटसमुळे लक्षात ठेवत नाहीत, कारण या सगळ्या गोष्टी काळानुसार बदलतात. आज जे आकर्षक वाटतं ते उद्या सामान्य होऊन जातं. पण तुम्ही कोणाशी बोलताना त्याला कसं वाटायला लावलं हे त्याच्या मनावरती कायमचा ठसा उमटतं. तुम्ही एखाद्याला समजून घेतलं, त्याला आदर दिला, त्याच्या अडचणीत साथ दिली किंवा फक्त शांतपणे ऐकून घेतलं, या सगळ्या गोष्टी त्याच्या मनात खोलवर साठून राहतात. म्हणूनच लोक तुमचं नाव नाही तर तुमच्या सोबत असताना झालेली भावना आयुष्यभर जपून ठेवतात. या 7 गोष्टी हळूहळू तुमच्या स्वभावाचा भाग बनल्या तर लोक तुम्हाला केवळ ओळखणार नाहीत तर मनापासून स्वीकारतील. तुम्ही गर्दीत हरवणार नाही, कारण तुमचं अस्तित्व शब्दांपेक्षा वागणुकीतून जाणवेल. आणि शेवटी असा माणूस लोकांच्या आयुष्यातून कधीच जात नाही, तो नेहमी आदराने आणि कृतज्ञतेने आठवला जातो. तर मंडळी, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.